मित्रांनो नमस्कार. सध्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या निमित्ताने एक वादळ उठलं आहे आणि ते वादळ नाही, चक्रीवादळ आहे आणि त्याच्यामध्ये असंख्य डिपॉझिटर्स आहे अक्षरशः फेकले जात आहेत, त्या आवर्तात सापडलेत, चिंतेत आहेत, व्याकुळ आहेत, कासावीस आहेत. आपलं काय होणार, आपल्या डिपॉझिटचं काय होणार, रोजचे व्यवहार थांबलेत, भयानक दुर्दशा निर्माण झालेली आहे. पण या सगळ्या दुष्टचक्रातून अनेकदा अनेक कोऑपरेटिव्ह बँकांना जावं लागलं. त्याच्यापैकी एक होती सीकेपी बँक. त्या सीकेपी बँकेमध्ये माझेही डिपॉझिट होतं आणि त्यावेळेला ज्या अनेक समस्या इतरांना आल्या त्याही मलाही आल्या होत्या. पण त्या काळामध्ये जर आमच्या सगळ्यांसाठी कोणीतरी एक क्रुसेडर आमच्याबरोबर होता की ज्याच्यामुळे सीकेपी बँकेतले आमचे पैसे पण मिळाले आणि सीकेपी बँकेमधलं एक जे व्यवस्थापन होतं ते व्यवस्थितरित्या सगळ्यांसमोर एक्सपोज झालं आणि आंदोलन झालं त्यानिमित्त. तर त्या आंदोलनाचं नेतृत्व करणारा ॲक्च्युली तो माझा मित्र आहे, त्यामुळे मी त्याला श्री राजू फणसे वगैरे वगैरे असं म्हणू शकत नाही, राजू असंच म्हणू शकतो. तर राजू फणसेला मी आज मुद्दाम इथे बोलवलं आहे. काल मी तुम्हाला साधारणतः सांगितलं होतं की रुपी बँकेतही आम्ही अडकलो होतो, सीकेपी बँकेत अडकलो. तर मी त्यांना तीन मुद्द्यांवर बोलायला सांगणार आहे. पहिला मुद्दा असा की सीकेपी बँकेचा लढा त्यांनी कसा दिला, काय दिला, त्याचे काय टप्पे होते आणि हे यश त्यांनी जे आम्हाला आमचे पैसे मिळवून दिले त्याच्या यशामागचं रहस्य काय आहे. दुसरी गोष्ट, आता आम्ही तुमच्याशी बोलण्यापूर्वी अनेक गप्पा मारत होतो यार. मी सांगतो की असं सरसकट विधान करणं बरोबर नाही, पण कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये जे काही चाललं आहे अशा शेकडो बँका आहेत की ज्या या तुमच्या न्यू इंडिया बँकेसारख्याच अवस्थेत आहेत, फक्त अजून एक्सपोज झालेल्या नाही आहेत. धक्कादायक म्हणजे अरे तुम्ही आता स म्हणजे मुलाखत संपल्या संपल्या म्हणाल मी कोऑपरेटिव्ह बँकेत अमक्या एक आहे तमक्या एक आहे, बाबा माझे पैसे आता मी काढून घेतो जातो, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पळापळ सुरू होईल, इतकी धक्कादायक आहे. आणि तिसरी गोष्ट, रिझर्व्ह बँक देखील त्यांनी मग अशी एक छान उपमा दिली. ते म्हणाले की काय बकऱ्याचं काय सांगितलंस तुम्हाला, बकऱ्याला काटताना काय हां नाही काटताना काय विचारतात का बोलतात, हां तर ते
हलाल. फातेहा फातेहा म्हटलं ना, सल्ला सदगती लाभो त्याला.
हा त्याला सद्गती लाभो असं म्हणतात. तसं रिझर्व्ह बँक पण अशी सद्गती लाभो म्हणून डिपॉझिटरना कशी वाऱ्यावर सोडते, त्याचे देखील दर्दनाक किस्से त्यांच्याकडे आहेत. तर मी आज कमी बोलणार आहे आणि राजूला बोलायला सांगणार आहे, कारण तुम्हाला जे ऐकायचं आहे ना ते सगळं त्याच्याकडे आहे. तर राजू, आपल्या सीकेपी बँकेच्या अनुभवापासून सुरुवात कर, मग माझ्याकडे बघू नको, तू त्यांच्याशीच बोल.
ठीक. नाही, thank you Anilji, तुम्ही बोलवलं आज आलो मित्र म्हणून, thank you.
गो अहेड.
मित्रांनो, ह्या कोऑपरेटिव्ह बँकेचे घोटाळे आपण ऐकतो, चटका आपल्याला तेव्हाच बसतो जेव्हा आपले हात त्याच्यामध्ये पोळतात किंवा आपल्या जवळच्या कुठल्या तरी व्यक्तीचे त्याच्यामध्ये आयुष्याची कमाई अडकलेली असते ती. सी के पी बँकेमध्ये असाच मोठा प्रसंग उद्भवला दोन हजार पंधरामध्ये जेव्हा आम्ही बँकेमध्ये गेलो. तत्पूर्वी बँकेचा माझा कधीच सी के पी संबंध नव्हता, परंतु एक C K P community member म्हणून मला ती बँक वाचवायची होती, कारण कम्युनिटीची इभ्रत होती त्याच्यामध्ये. हा माझा त्याच्यामध्ये खूप मोठा भाव होता. आता हे करताना जेव्हा पाहिलं की बँक जेव्हा अडचणीत येते कोणतीही, रिझर्व्ह बँक ज्या दिवशी बँकेला कुठलीही रिस्ट्रिक्शन्स लावते त्या दिवशी बँकेला काही झालेलं नसतं, तर झालेलं असतं हे पाच सात वर्षापूर्वीपासून झालेलं असतं, फक्त ते ठेवीदारांच्या दृष्टीत येत नाही. ठेवीदार हे कायमच भोळे भाबडे असतात आणि ते चांगले इंटरेस्ट मिळतात ह्या भावनेने कुठल्याही बँकेकडे जातात. परंतु रिझर्व्ह बँकेची काही रेग्युलेशन्स जी आहेत ती ठेवीदारांसाठी एवढी घातक आहेत की ऐकलं तर धक्का बसेल की आपल्याला भारताचा ऑडिट रिपोर्ट पाहायला मिळतो, भारत सरकारचा ऑडिट रिपोर्ट, आपल्याला महाराष्ट्र शासनाचा ऑडिट रिपोर्ट पाहायला मिळतो, महानगरपालिकेचा ऑडिट रिपोर्ट पाहायला मिळतो, परंतु आपण ज्याच्यामध्ये स्टेक होल्डर आहोत, आपले पैसे ज्या ठिकाणी ठेवलेले आहेत, आयुष्याची कमाई आपण ठेवलेली आहे, त्या बँकेचा ऑडिट रिपोर्ट आपल्याला कधीच बघायला मिळत नाही आणि आपण त्याबद्दल कधी जबाबदारसुद्धा नसतो. ह्यात सगळ्यात मोठा धोका आहे. बँकेची फायनान्शियल हेल्थ आपल्याला कधीच कळत नाही. कोऑपरेटिव्ह बँकांना म्हटलं तर दोन पालक असतात, दोन बाप म्हणा किंवा आई आणि बाप दोन्ही असतात. रिझर्व्ह बँक आणि महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह कमिशनर हे दोन. आता हे दोन आई बाप किंवा दोन बाप म्हटल्यानंतर सुद्धा जर मुलाची वाताहत होत असेल तर ह्याला कारण पालक हेच असतात, हे माझं ठाम मत आहे. कारण जर आपल्याला सगळे ऑडिट रिपोर्ट बघायला मिळतात तर आपण स्टेक होल्डर असलेल्या बँकेचे ऑडिट रिपोर्ट आपल्याला बघायला न मिळणं ही सगळ्यात मोठी त्या कायद्यामध्ये असलेला ड्रॉबॅक आहे किंवा गोम आहे. हे ऑडिट रिपोर्ट आपल्याला न समजल्यामुळे रिझर्व्ह बँकेच्या रिपोर्टमध्ये असलेले आक्षेप आपल्याला कधीच समजत नाहीत. स्टेट ग स्टेट गव्हर्नमेंटच्या ऑडिटमधले आक्षेप आपल्याला कधीच समजत नाहीत. त्याच्यामुळे बोर्डामध्ये चाललेला गैरकारभार कुठल्याही ठेवीदाराला किंवा भागधारकाला कधीच कळत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की बँक हे चालवतात मालक, परंतु बँकेचे मालक कोण असतात हे जर तुम्ही समजाल तुम्हाला धक्का बसेल. बँकेचे मालक हे बँकेचे कर्जदार जे आहेत ते असतात.
शेअर होल्डर तुम्ही जेव्हा बँकेतून कर्ज घेता तेव्हाच तुम्हाला शेअर होल्डर केलं जातं. बँकेचे जे मोठे डिपॉझिटर आहेत, जे ठेवीदार आहेत, ते फार क्वचित बँकेचे शेअर होल्डर असतात. आता हा सगळा मोठा खेळ ह्याच्यामध्ये असल्यामुळे काय होतं, जेव्हा जेव्हा इलेक्शन आहे तेव्हा कर्जदारच इनडायरेक्टली बँकेला मत द्यायला जातात, ते ठरवतात कोण येणार ते. मग त्याच्यामध्ये राजकीय भूमिका येते लोकांची, राजकीय इंटरेस्ट येतात, मग कर्ज कोणाला द्यायचं, राजकीय दबाव येतात. आता त्याच्यामध्ये बँकेचं हित काय आणि ठेवीदाराचं हित काय हे वेगळंच आहे. बँकेला देणारा कर्ज देणारा, बँकेला ठेवी देणारा हा जो ठेवीदार आहे याला काहीच माहीत नाही बँकेचा आतला कारभार कसा चालला आहे, बोर्डात काय चाललं आहे. आणि हे आपल्याला जर माहीत करून घ्यायचं असेल तर बँकेचा ऑडिट रिपोर्ट हा आपल्याला मिळायलाच पाहिजे. रिझर्व्ह बँकेचा ऑडिट रिपोर्ट हा अत्यंत गोपनीय ठेवतात, तो आपल्याला मिळालाच पाहिजे. आणि हे मिळाले तरच
पण बँकेचा ऑडिट रिपोर्ट पण गोपनीय ठेवतात, आपल्याला मिळत नाही मागितलं तरी.
हो नाही नाही बॅलन्स शीटला जोडलेली दोन पानं हा बँकेचा ऑडिट रिपोर्ट नसतो. बँकेचा ऑडिट रिपोर्ट हा कमीत कमी पन्नास ते सत्तर पानाचा असतो, त्याच्यापेक्षाही जास्ती असू शकतो, बँकेची व्याप्ती किती मोठी आहे त्याप्रमाणे. हे आपल्या दृष्टी ज्या दिवशी पडतील त्या दिवशी बोर्डावरती, बँकेच्या बोर्डावरती बॅक प्रेशर निर्माण होईल. ते कुठलाही खोटं काम किंवा फ्रॉड करण्यास धजावणार नाहीत, परंतु असं होत नाही. तर जेव्हा मी सी के पी बँकेचा हा सगळा प्रॉब्लेम झाला तेव्हा मी बँकेचे पाच वर्षाचे ऑडिट रिपोर्ट अनिलजी काढले आणि मला एवढा धक्का बसला की बँक आज जी ॲक्शन घेते आहे ही बँकेने पाच वर्षापूर्वी घेतली असती तर बँक सहज तरून गेली असती त्याच्यातून.
हो.
रिझर्व्ह बँक काय करते की हे सगळे तुमचे आक्षेप नोंदवते, परंतु त्याच्यावरती काळजी म्हणजे तुम्हाला कंप्लायन्स करायला भाग पाडत नाही. मी तुम्हाला सांगितलं की तुमचं ब्लड शुगर पाचशे आहे आणि तुमचं ब्लड प्रेशर दोनशे बाय शंभर आहे, रिपोर्ट केलं, परंतु त्याच्यावरती ॲक्शन काय घ्यायची याच्यावर कोणीच निगराणी ठेवत नाही. आणि ज्या दिवशी दोन पाच वर्षानंतर कळेल की आता हा फुगा फुटला तर रिझर्व्ह बँकेला दोष देतील अशी परिस्थिती निर्माण होते, त्या दिवशी रिझर्व्ह बँक एन्काउंटर करते. जसा पूर्वी मुंबई पोलीस एन्काउंटर करायचे, त्यापैकी काही खरे असायचे, काही खोटे असायचे, तसे ह्या पद्धतीने हे एन्काउंटर केले जातात आणि बँक मरणासन्न अवस्थेला सोडली जाते आणि बँकेला वाचवणारा कोणी नसतो. आणि ह्याच्यामध्ये दोन्ही रेग्युलेटर अत्यंत जबाबदार असतात. कारण काय अनिलजी, तुम्हाला धक्का बसेल सांगितलं तर बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट पस्तीस अन्वये रिस्ट्रिक्शन आणतात बँकेच्या कारभारावर की तुम्ही आता कर्ज देऊ शकत नाही, नवीन ठेवू घेऊ शकत नाही, ठेवी देऊ शकत नाही, दैनंदिन व्यवहार करू शकत नाही, फक्त तुम्ही तुमचे लॉकर ऑपरेट करू शकता.
दैनंदिन व्यवहार पण बंद करतात.
आता हे सगळं जेव्हा तुम्हाला करतात तेव्हा बँकेचा कारभार फक्त कर्ज वसुली करण्यासाठीच राहतो. कर्ज वसुली होते, परंतु बँकेचा व्यवसाय जो आहे कर्ज देणं आणि त्याच्यावरती पैसे कमवणं हा ठप्प होऊन जातो. बँकेचा फक्त खर्च होत राहतो. त्याच्यामुळे बँक लवकरात लवकर चालू करणं हे हिताचं असतं. Banking cooperative I mean cooperative ॲक्टप्रमाणे काही बंधनं आहेत की बँकेमध्ये तिथे ॲडमिनिस्ट्रेटर कोण हवा, बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमध्ये काही मेन्शन केलेले आहेत की रेग्युलेटर कोण असावा. तिथे ॲडमिनिस्ट्रेटर जो येतो तो ॲडमिनिस्ट्रेटर हा राज्य शासनाचा किंवा केंद्र शासनाचा नोकर नको, त्याला बँकिंग, फायनान्स, ॲडमिनिस्ट्रेशन, लॉ याच्यामधलं ज्ञान असावं. परंतु दुर्दैवाने दरवेळेला असा ॲडमिनिस्ट्रेटर तिथे नेमला जातो की जो कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंट कोणमध्ये काहीतरी काम करत असतो, त्याला तिथून पगार मिळत असतो आणि तो एक ठराविक वेळ किंवा ठराविक दिवस तिथे येतो. बँक जेव्हा रिस्ट्रिक्शन खाली येते तेव्हा बँकेचं नर्सिंग व्हायला पाहिजे असतं. बँकेची काळजी घेण्यासाठी बँकिंग तज्ज्ञ यायला तिथे पाहिजे, तो तज्ज्ञ कधीच येत नाही. आणि सी के पी बँकेचं जेव्हा आम्ही पाहिलं की बँक तर बाहेर येऊ शकते, आमच्याकडे पैसे चांगल्यापैकी ठेवी आहेत, कर्ज आहेत, प्रॉपर्टीज आहेत, फक्त प्रॉपर्टीज बऱ्याचशा अटॅच केल्या नव्हत्या, आम्ही अटॅच केल्या. कोर्टामध्ये गेलो, कोर्टामध्ये जाण्यासाठी शेवटी कोर्टात जायचं तुम्ही काय सांगणार आहे? पापं कोणीतरी ऑलरेडी करून ठेवलेले आहेत आणि पापं केल्याची सजा ज्यांनी केली त्यांना मिळायला पाहिजे, त्याच्याऐवजी ती ठेवीदारांना मिळते. आता तुम्हाला कोर्टापुढे जर जायचं असेल तर तुम्हाला काहीतरी मुद्दा पाहिजे. तुम्ही हे सांगू शकत नाही की बाबा माझ्या तिकडे डायरेक्टरनी फसवले म्हणून आमची ही परिस्थिती झाली, आमचे पैसे द्या. भावनेला तिथे कोर्टामध्ये काही किंमत राहत नाही किंवा कुठल्याही लिगल प्लॅटफॉर्मवरती किंमत राहत नाही. तिथे आपल्याला योग्य मुद्दा पाहायला लागतो. तुम्हाला रिज याच्यामध्ये अनिलजी असा रिझर्व्ह बँकेला रॉंग फूटवर पकडण्याचा एक मुद्दा भयंकर सापडला की रिझर्व्ह बँकेने सी के पी बँकेवरती केलेली कारवाई ही नैसर्गिक न्यायाच्या तत्वाला धरून नव्हती. It was in total violation of principles of natural justice. हे मला ज्या दिवशी दिसलं त्या दिवशी मी कोर्टामध्ये गेलो, पी आय एल फाईल केलं की डायरेक्शन द्या <clears throat> reserve बँकेला की सी के पी बँकेवरची रिस्ट्रिक्शन्स कमी करा आणि ती रिव्हाइव्ह करण्यासाठी एक रिव्हायवल स्कीम बनवा, रिव्हायवल ॲक्शन प्लान बनवा.
कारण कसं आहे, बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट पस्तीसमध्ये हे सगळे रिझर्व्ह बँक आपल्यावरती रिस्ट्रिक्शन आणते, परंतु त्याच बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमध्ये सेक्शन पंचेचाळीस रिझर्व्ह बँकेवरती ही जबाबदारी टाकतो की तुम्ही बँकिंग रेग्यु म्हणजे रेग्युलेटर आहात, त्याच्यामुळे तुम्ही एक रिव्हायवल प्लान बनवा. जी संस्था, जी वित्तीय संस्था कॉपरेटिव्ह बँक असेल किंवा इतर असेल, ती जर अडचणीत आली तर तुम्ही त्याच्यासाठी रिव्हायवल ॲक्शन प्लान बनवा. आणि तो जर बनवला तर डी I C G सीचे जे पैसे आहेत ते डी I C G सीचे पैसे तुम्हाला मिळू शकतात किंवा रिझर्व्ह बँक आणि भारत सरकार फायनान्स मिनिस्ट्री मिळून हा प्लान ॲप्रूव्ह करून एक बेलआउट पॅकेज देऊ शकतं. जसा माधवपुरासाठी बनवलं होतं, जसा यस बँकेसाठी बनवलं होतं, कारण ह्या सेक्शन पंचेचाळीस खालीच यस बँकेला बेलआउट केलं गेलं. तर हे सगळं रिझर्व्ह बँक अत्यंत सिलेक्टिव्हली वापरते. आणि कोर्टासमोर गेल्यानंतर जेव्हा माननीय न्यायाधीशांनी विचारलं की बँकेला बेलआउट केला असे प्रिसिडन्स आहेत का तुमच्याकडे, तर मी सांगितलं आहेत दोन प्रिसिडन्स. आणि ते एवढे हादरले की ते प्रिसिडन्स एवढे भयंकर होते की माधवपुरा बँक ज्याचे नव्याण्णव टक्के जवळजवळ डिपॉझिट इरोजन होऊन गेलं होतं, त्या बँकेवरती बाराशे कोटीचा फ्रॉड केल्याचा आरोप होता, सी बी I enquiry चालू होती, त्या बँकेला आठशे कोटी रुपयाचं पॅकेज सन दोन हजारमध्ये दिलं गेलं. आता हे तर होतं की बाबा त्याच्यामध्ये हेतू काय होता की लार्जर पब्लिक इंटरेस्ट हाच हेतू होता. दुसरा म्हणजे त्यांना प्रेसिडेन्स दिला की भारतातल्या तेवीस डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक ज्यांना बँकिंग लायसन्स मिळालेलं नव्हतं तोपर्यंत, त्यांना बँकिंग लायसन्स मिळावं, त्या पॅरामीटरमध्ये याव्या ह्याच्यासाठी तेवीसशे कोटी रुपये नाबार्डनी, रिझर्व्ह बँक आणि भारत सरकारने दिले. त्यामध्ये प्रत्येक ज्या ज्या राज्यामधल्या होत्या त्या राज्याचा सुद्धा त्याच्यामध्ये शेअर होता. असं करून त्या बँका अडचणीतून बाहेर काढल्या, त्यांना लायसन्स मिळवून दिलं. आता ह्याच्यामागे उद्देश काय की larger public interest. Larger public interest ही टर्म प्रत्येक भारताच्या नागरिकाला लागू पडते. प्रत्येकाचा इंटरेस्ट व्हायला पाहिजे, कारण बँकेतल्या ठेवी आणि बँक ही शेवटी भारताची, ह्या देशाची ठेव आहे. परंतु हे अत्यंत सिलेक्टिव्हली वापरलं जातं दुर्दैवाने. आणि ज्या वेळेला अनिलजी कोर्टामध्ये न्यायाधीशांनी हे दिलं की अरे हे प्रिसिडन्स आहेत, तर we will instruct the Reserve Bank accordingly, we will instruct A G P accordingly, त्या दिवशी रिझर्व्ह बँकेसाठी धोक्याची बेल वाजली. रिझर्व्ह बँक त्या दिवशी दोन पुढच्या तारखेला जी तीन महिन्यांनी त्यासाठी दोन सिनियर काउन्सिल घेऊन आली आणि माझं पिटिशन लॉ पॉईंटवरती एवढं परफेक्ट होतं की ज्याला चॅलेंज होऊ शकत नव्हतं. आणि तसं झालं असतं तर रिझर्व्ह बँकला ती फार मोठी चक्राक होत चपराक होती. त्याच्यामुळे रिझर्व्ह बँकेने एक मुद्दा उपस्थित केला की Lordship, he is the director into C K P Bank, so he has got vested interest into this bank.
मी माननीय न्यायाधीशाला सांगण्याचा प्रयत्न केला की Lordship, you may weigh the larger public interest and private interest if any. I have no private interest. माझी कुठलीही मोठी देणी नाही आहे, माझं कुठलंही कर्ज नाही आहे, माझ्या नातेवाईकाचं कर्ज नाही आहे, मी कुठेही तिथे ठेवीदार नाही आहे. फक्त मी एक ठेवीदार शेअर होल्डर म्हणून पिटिशन फाईल केलं होतं. त्याच्यानंतर सहा महिन्यांनी इलेक्शन लागली आणि मी सहा महिन्यानंतर डायरेक्टर झालो. परंतु शेवटी न्यायाधीशांनी सांगितलं की नाही भाऊ, तुमचा ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. म्हणलं you weigh the larger public interest, bank वाचली तर दीड लाख लोकांचे पैसे वाचतील. परंतु ते नाही ऐकलं आणि ते मला पिटिशन विड्रॉ करायला लागलं. परंतु तशी दोन पिटिशन करून आपण पाच वर्ष काढली.
राजू, मी आता थोडं काय म्हणतात त्याला, सीकेपी बँकेच्या इतिहासाकडे जातच नाही. आता येस बँकेचं, आपल्या या न्यू इंडिया बँकेचा जो विषय आहे तो कशा प्रकारे रिझॉल्व्ह ते करू शकतात, कारण माझे बरेच मित्र त्यांना मदत करतायत.
नाही
तर आपण आपण डायरेक्ट आता, कारण सोळा मिनटं झालेली आहेत, तर आपण या पुढल्या दहा मिनिटामध्ये या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेला रेग्युलर व्यवहार सुरू होतील, लोकांचे पैसे मिळायला लागतील किंवा कशा प्रकारे काय, तर न्यू इंडिया बँकेच्या लोकांना तू गाईड करत आहे.
नाही नाही ही चालेल, नाही नाही ही बँक माझी सर्व न्यू इंडिया बँकेच्या ठेवीदारांना अशी विनंती असेल की ही बँक पुनर्जीवित केली तरच तुमचे शंभर टक्के पैसे सुरक्षित राहतील. आता नवीन फायनान्स मिनिस्ट्रीनी जे काही कायद्यांमध्ये बदल केले आहेत त्याच्यामुळे तुम्हाला पाच लाख रुपयाची तरतूद ताबड ताबडतोब केलेली आहे. चौदा फेब्रुवारीला तसं डी I C G सीचं पत्रसुद्धा ऑलरेडी नोटिफिकेशन आलं आहे, वेबसाईटवरती आहे ते. पाच लाख रुपये तुमचे सुरक्षित आहेत.
त्यांचे नव्वद टक्के लोक पाच लाखाच्या आतलेच आहेत, जनरली असेच असतं.
हो, त्याच्यामुळे रिझर्व्ह बँक हेच पाहते डिपॉझिटर्स प्रोफाईल की त्याच्यामध्ये नव्वद पर्सेंट ते किंवा त्याच्यावर जर असतील लोक तर तात्काळ पाच लाख रुपये रिलीज करून टाकते. ते तुम्हाला एक साधारण दोन महिन्यामध्ये मिळतील. ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे लॉकर्स ऑपरेट करण्यावरती कुठलंही बंधन नाही आहे. बँक चालू करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी अगदी प्रकर्षाने एकत्र येऊन करायला लागतील. त्यात सगळ्यात पहिला भाग म्हणजे you have one hundred percent positive attitude की बँक ही चालू होणार आहे आणि आपण ही करू शकतो. आता ही बँक चालू करायला तुम्हाला काय करायला पाहिजे हे तुम्ही शांत चित्तांनी ऐकून पण घ्या. माझ्यापेक्षा खूप ज्ञानी लोकं आहेत, ठाण्यामध्ये सुद्धा काही खूप मोठे बँकिंग तज्ज्ञ आहेत, त्यांना तुम्ही भेटा. अनिलजींना भेटलात तर अनिलजी तुम्हाला पाठवतील त्यांच्याकडे. परंतु तुम्हाला अत्यंत चांगल्या बँकिंग तज्ज्ञाची आवश्यकता आहे याच्यामध्ये, कारण तुम्हाला पाच लाख रुपये जे मिळणार आहेत त्याच्यावरती काही लोक नव्वद टक्के लोक समाधानी असतात की म्हणलं बँक जाऊन दे, आम्हाला पाच लाख मिळाले. परंतु उरलेले दहा टक्के लोक जे आहेत यांचे खूप मोठी ठेव आहेत त्याच्यामध्ये असतात. पाच लाख आणि त्याच्या खालच्यामध्ये निघून जातात, पण त्या दहा टक्क्यामध्ये आपले इतर जी भावंड आहेत ती अत्यंत वाईट पद्धतीने भरडली जातात. त्यामुळे बँक चालू होण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायला लागतील. तो पहिला आपल्याला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड पाहिजे.
दुसरा, तुम्हाला D I C G C, reserve bank आणि फायनान्स मिनिस्ट्री यांच्याशी उत्तम वकिलातर्फे तुम्ही एक कम्युनिकेशन करायला पाहिजे की रिव्हायवल ॲक्शन प्लान आमच्यासाठी बनवा, त्याच्यासाठी आम्ही काही सॅक्रिफाईस करायला तयार आहोत. आता हे काय पद्धतीने सॅक्रिफाईस करायला पाहिजे, तर फार तर तुम्हाला बँकेचा जो इंटरेस्ट रेट आहे तो थोडासा कमी करायला पाहिजे. जे तुमच्या बँकेचे एम्प्लॉईज आहेत त्यांचा पगार थोडासा कमी करायला पाहिजे किंवा त्यांची संख्या कमी करायला पाहिजे, ब्रांचेसची संख्या कमी करायला लागेल तुम्हाला. तुम्हाला जे पाच लाख रुपये मिळणार आहेत त्या पाच लाख रुपयामधले तुम्ही जर काही पैसे शेअर कॅपिटलमध्ये वळवलेत तर बँकेचं शेअर कॅपिटल वाढेल, जे खूप अत्य अत्यावश्यक असतं अशा परिस्थितीमध्ये बँकेचं शेअर कॅपिटल वाढवणं. परंतु हा तज्ज्ञ डॉक्टरकडून जसा आपण सल्ला घेतो तसा बँकिंग तज्ज्ञाकडून जर सल्ला तुम्ही घेतलात तर फार उत्तम होईल आणि बँक लवकरात लवकर बाहेर येऊ शकते. आता काय होतं की तुम्ही असं जर काही केलं नाहीत, फक्त कोर्टामध्ये जाऊन कोणाचं तरी ऐकून रिझर्व्ह बँकेच्या विरोधात तलवार काढून उभं राहायचं तर त्याला यश मिळत नाही. कारण सर्व कोर्टांचा एक ग्रह हा असतो की रिझर्व्ह बँक ही बँकर्स बँक आहे, रेग्युलेटर आहे, ती कधीच चूक करू शकत नाही. त्यांनी बँकेच्या बाबतीत घेतलेला डिसिजन हा बँकिंग ज्ञानाप्रमाणे घेतलेला परफेक्ट डिसिजन आहे, तो चॅलेंज होऊ शकत नाही असं त्यांचं एक मत असतं. कोर्टामध्ये जाण्यासाठी तुम्हाला काही ग्राउंड पाहिजेत. मला तुमचे कुठले कागद मी पाहिले नाही आहेत.
या आपण एक आठ दिवसांनी परत व्हिडिओ करूया, त्यावेळेला तोपर्यंत या बँकेचा पूर्ण अभ्यास करून तुम्ही या आणि माझा जो मित्र ते करतो त्यालाही बोलूया.
येस, पाच वर्षापूर्वीच्या आपल्याला ऑडिट रिपोर्ट लागतील ह्याच्यामध्ये. पाच वर्षापूर्वीचे आपल्याला ऑडिट रिपोर्ट पाहावे लागतील, म्हणजे रिव्हायवलसाठी आपल्याला काय रेमेडीज आहेत, काय करायला पाहिजे हे आपल्याला परफेक्ट कळेल. परंतु आपण जर हायकोर्टाकडे जाऊन ही विनंती जरी केलीत की आमच्यासाठी section forty five banking regulation act section forty five ह्याच्या खाली रिव्हायवल ॲक्शन प्लान बनवा, तर आपल्याला याच्यामध्ये रिलीफ मिळू शकतो आणि त्याच्यामध्ये आपण काय सॅक्रिफाईस करायला तयार आहोत असं ठेवीदार म्हणून आपण त्याच्यामध्ये जर नमूद केलं की बाबा आम्ही आम्हाला मिळणाऱ्या पाच लाख रुपयापैकी लाख लाख रुपये किंवा पन्नास हजार रुपये प्रत्येकी आम्ही त्याच्यामध्ये टाकू, बँकिंगला ठराविक शेअर कॅपिटल उभं करण्याची जर आवश्यकता आहे ते आपण वाढवू, म्हणजे बँकेची आर्थिक पॅरामीटर्स जे आहेत ते चांगल्या प्रकारे येतील आणि आम्हाला बँक चालू करायला पाहिजे मिळाली पाहिजे. कारण काय होतं, बँक जर अशीच चालू राहिली सहा सहा महिने तर बँकेचा पगार, लाईटची बिलं, प्रॉपर्टी टॅक्स हे सगळे खर्च चालू राहतात. बँकेकडे फक्त एकच काम राहतं की रिकव्हरी रिकव्हरी करणं आणि तुम्हाला पाच लाख रुपये मिळवून देण्यासाठी तुमचे सगळे कागदपत्र बनवून डी I C G सीकडे पाठवणं.
परंतु ह्यामध्ये बँकेचा जो व्यवसाय आहे की कर्ज देऊन त्याच्यावर बँकेचं उत्पन्न वाढवणं, ह्याच्यावरती पूर्ण बंदी असते. त्याच्यामुळे बँकेची फक्त डिपॉझिट इरोड होत असतात, हा खूप धोक्याचा मोठा इशारा असतो. त्याच्यामुळे बँक लवकरात लवकर चालू होणं आणि आपण ती चालू करण्यासाठी उत्सुक आहोत.
आणि ज्या दिवशी ती चालू होईल त्या दिवशी सगळ्यांनी पैसे घ्यायला धावायला नाही.
ज्या दिवशी बँकेवर रन लागला तर अगदी आर्थिक उत्तम स्थितीला असलेली बँक सुद्धा डबघाईला येते,
<laughs> अरे मला एकाने सांगितलं राष्ट्रीयकृत बँक सुद्धा बुडू शकते जर सगळेजण पैसे घ्यायला आले.
बुडू शकते. कारण सगळे पैसे तुमचे पैसे बँकेतले बाहेर दिलेले असतात. लक्षात घ्या, आपण जेव्हा शंभर रुपये बँकेमध्ये डिपॉझिट ठेवतो त्या शंभर रुपयामधले तीस रुपये C R C R R आणि एस एल आर रेशोमध्ये रिझर्व्ह बँकेकडे जातात, म्हणजे बँकेकडे सत्तर रुपये असतात. सत्तर रुपयामध्ये बँकेला व्यवसाय करायचा असतो, त्याच्यावरती इंटरेस्ट कमवायचं असतं, डिपॉझिटरला इंटरेस्ट द्यायचं असतं, शेअर होल्डरला डिव्हिडंड द्यायचा असतो, नोकरांना पगार द्यायचा असतो. ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. हे खूप नाजूक इक्वेशन असतं आणि हे विश्वासावर चालतं. परंतु दुर्दैवाने जर कुठेतरी ह्या विश्वासाला तडा गेला तर खूप मोठा धोका होतो बँकेला. आणि आपल्याला सगळ्या डिपॉझिटर्सना पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने एकत्र येऊन शांतपणे हा विचार केला पाहिजे की बँक कशी चालू होईल. काही लोक बँक बंद होणार हे धरून चालतात आणि उरलेले पाच लाखाच्या वरचे पैसे कसे मिळणार याच्या मागे तो विचारच करू नका. बँक शंभर टक्के चालू होऊ शकते हे पहिले ठरवा तुम्ही. आपण चालू करू शकतो. कशी करायची ही पुढची ॲक्शन आहे, त्याच्यासाठी तुम्हाला अनिलजींच्याकडून मार्गदर्शन होईल.
म्हणजे मार्गदर्शन करणारे लोक मी घेऊन येईन <laughs> राजूसारखे.
काही ठाण्यातलं तर नाही तसं होईल. परंतु ह्या पद्धतीने जर आपण राहिलो एकत्र,
आमचा सर युवराज मोहिते म्हणून एक पत्रकार मित्र आहे, त्यांनी याच्यामध्ये बराच पुढाकार घेतलेला आहे.
नाही नाही
तर पुढल्या वेळेला मी काय करतो की युवराज तुम्ही अशी एक मुलाखत अरेंज करतो एक आठ दिवसांनी किंवा तोपर्यंत तुम्ही तो अभ्यास करून ठेवा पूर्णपणाने, आणि युवराज आणि तुम्ही मिळून लोकांसमोर जा, म्हणजे एक वेगळ्या रीतीने लोकांना मार्गदर्शन मिळेल.
हां नाही नाही नक्की नक्की आपल्याला त्याच्यासाठी
आणि
बरं. एकदा तुम्हाला पुन्हा सांगतो अनिलजी, ही बँक शंभर टक्के बाहेर येऊ शकते.
हां
वीस बावीस कोटीचं काहीतरी कर्ज दिलं असेल, मी कोणतेही कागदपत्र पाह
नाही, एकशे बावीस कोटी रुपयाचा दरोडा आहे ॲक्च्युली.
हां हो असू दे ना,
तो बँकेने त्या मॅनेजर मेहता म्हणून जो आहे त्यांनी गोरेगाव आणि प्रभादेवी बँकेचे गाडीमधले पैसे काढून घेऊन एकशे बावीस कोटी लुटलेत. म्हणजे हा आणखीन माझा मुद्दा, मला तर हे मान्यच नाही की बँकेवर दरोडा पडला म्हणून तुम्ही बँक कशी काय ह्याच्यात काढली, नाही का?
नाही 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 बरोबर,
तो आणखीन एक वेगळा मुद्दा आहे. पण सर मी राजू मी तुला आता थांबवतो इथे, आणि युवराज मोहिते तू मी असे आपण पुढल्या आठवड्यात बसू, तोपर्यंत तू अभ्यास करून ठेव, म्हणजे या बँकेला वाचवण्यासाठी काय करता येईल हा त्यातला जे शेवट शेवट येस येस
नक्की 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 येस येस येस. फक्त एकच मी सर मला शेवटची विनंती करायची आहे की कोणाच्याही दबावाखाली रिझर्व्ह बँकेच्या विरोधात लढा करू नका. रस्त्यावरती लढा करून कोणतीही बँक बाहेर येऊ शकत नाही. रस्त्यावरती लढा करून भारताला स मिळालं स्वातंत्र्य, परंतु तेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं हे लक्षात ठेवा. अठराशे पंच्याऐंशीमध्ये काँग्रेस स्थापन करून एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. असं ह्याच्या पुढे कधी होऊ शकत नाही. तुम्हाला पहिले स्वतःची लढाई तयार करायला लागेल, न्यायालयीन व्हावी लागेल.
आणि ती न्यायालयीनच असायची,
परंतु रिझर्व्ह बँकेच्या विरोधात उभं राहण्याच्या ऐवजी रिझर्व्ह बँकेला कायदेशीर पार्टी करून त्यांना एक विनंती करायला लागेल की बा असं तुम्ही रिव्हायवल जर केलं तर आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ ॲक्टिव्हली, तुम्हाला शंभर टक्के यश मिळू शकतं.
पार्टी करून घ्या.
Thank you, thank you.
धन्यवाद मित्रांनो. थांबा थांबा, उठू नका, थांबा. धन्यवाद. युवराज मोहितेलाही मी बोलवतो आणि राजूलाही बोलवतो आणि आपण आणखीन एक आठवडाभरात त्यांचा अभ्यास पूर्ण झाला कळलं की आपण पुढली मुलाखत करूया. धन्यवाद.